Okay, now we are going to revise the subtraction. Subtraction पाहतोय आपण सध्या आणि त्याचं रिव्हिजन आज आपण करणार आहोत. 1 डिजिट पासून ते 6 डिजिट पर्यंत करणार आहेत. बारकाईनं पहा, सर्वांनी व्हॉइस बंद करून ठेवा आता आणि <coughs> जे सांगतोय मी त्याच्याकडे नीट लक्ष द्या. हे जे आहे सबट्रॅक्शन करत असताना आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे, ती म्हणजे कमी करायचे आहेत, मायनस करायचे आहेत, वजा करायचे आहेत. मग कशा पद्धतीनं करायचे हे एकदा परत एकदा आपण एकदा रिव्हिजन करतोय आणि रिव्हिजन केल्यानंतर आज होमवर्कमध्ये 20 प्रॉब्लेम्स तुम्हाला मी सॉल्व्ह करण्यासाठी देणार आहे. मग हे 20 प्रॉब्लेम्स तुम्ही व्यवस्थितरित्या काय करा, समजून घ्या. ठीक आहे, तर मग आपण आता सुरुवात करूयात आपल्या पहिल्या म्हणजे एक अंकी संख्येची वजाबाकी जी आहे त्या वजाबाकीला, म्हणजे आपण थोडक्यात पाहतोय सबट्रॅक्शन. ओके, सबट्रॅक्शनमध्ये आपण कोणाची पाहतोय आता, तर ती पाहतोय 1 डिजिट नंबरची. ओके, 1 डिजिट पासून 6 डिजिट पाहायचेत, नीट लक्ष द्यायचंय. 8 मायनस 5, 8 मधून 5 वजा गेले म्हणजे तर काय करायचं, तर किती राहतील हे येतंय सर्वांना आता, की 3 राहतात. म्हणजे आता त्याच्यानंतर व्हॉइस बंद करा, कोणाच तरी आवाज येतोय. हां, आता इकडे बघूयात पुन्हा एकदा, समजून घ्या. हे सगळं येतंय तुम्हाला, फक्त ज्यांना येत नाही त्यांना व्यवस्थित त्यांनी लक्ष द्या. बघा या ठिकाणी सबट्रॅक्शन आपण 1 डिजिट नंबरची करतोय. 1 डिजिट पासून आपण आज 6 डिजिट पर्यंत जाणार आहेत. बारकाईनं व्यवस्थितरित्या लक्ष द्या. 1 डिजिटचा अजून एक एक्झाम्पल सांगतो, 9 मायनस 4. ओके, तर बोटावर आपण 9 धरू शकतो, म्हणजे 9 धरू शकतात आणि त्याच्यानंतर त्याच्यातले 4 कमी करायचे, तर मग ॲन्सर जे आहे ते येणार आहे 5. म्हणजे 1 डिजिटमध्ये कोणाला आता अडचण आहे का? नाही. ठीक आहे. आता आपण 2 डिजिटकडे वळूयात. आता 2 डिजिटकडे जाताना कसं जायचं हे एकदा लक्षात घ्या. 2 डिजिट ज्या वेळेला आपण पाहतोय तर 2 डिजिट नंबर्समध्ये एक गोष्ट लक्षात घेऊयात. आता 2 डिजिटमध्ये 2 प्रकार असतात करण्याचे. एक असते हातच्याची, म्हणजेच बॉरो घेण्याची, उसना घ्यायचा, आणि दुसरी असते साधी सरळ वजाबाकी. तर इथं बघा, सरळ आणि साधी वजाबाकी या ठिकाणी पहिले एक्झाम्पल देतोय मी तुम्हाला. 4 आहेत, 4 मधून 0 गेले, तर बघा 4 मधून काय गेले, 0 गेले, तर किती येस, बघा, हां, तर 4 मधून 0 गेले तर या ठिकाणी 4 उरतात आणि 2 मधून 2 गेले, खाली राहिले 0.
0.
आन्सर आलेला आहे 4.
40, 40.
आता ही जी वजाबाकी आज जी पाहिलेली आहे किंवा आज जी दिलेली आहे, तर ही आता जी दिलेली ही वजाबाकी म्हणजे ही Without carry आहे.
0, 0. 0 and 4.
पण आता कॅरीची बघा, कॅरीची कशी येणार आहे, तर या ठिकाणी दिलेले आहे तुम्हाला 43 मायनस 28. हे 2 डिजिट्स आहे. आपण आता 1 डिजिट पासून 6 डिजिट पर्यंत जाणार आहे आणि आजच घेणार आहे, उद्या मग वर्ड प्रॉब्लेम सुरू करणार आहे मी सबट्रॅक्शनचे.
40.
ठीक आहे, तर बघा त्याच्यानंतर मग आता 3 मधून 8 जात नाहीत, मग या 3 ला 13 कन्सिडर करायचं असतं. मग 13 करावं, या 1 बॉरो घेतला आपण या 4 पासून, मग ते बनले 3.
40.
मग आता 13 मधून 8 जातात तेव्हा 5 राहतात आणि मग 3 मधून 2 जातात तेव्हा 1 राहतात. आन्सर पुन्हा इथं याचं इथं 15. ओके, येस, म्हणजे अशा पद्धतीनं हे 2 डिजिटचं आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे.
50. 50.
आता सेम 3 डिजिटचं बघूया. बघा 3 डिजिटमध्ये दोन प्रकार असतात, सेम तसेच बॉरोईंग, विदाउट बॉरोईंग. म्हणजे आता या ठिकाणी पाहूयात आपण. आता मी इथं पहिला विदाउट बॉरोईंग देतोय. Okay, 2 minus 1 is equal to 1, 4 minus 4 is equal to 0, 3 minus 2 is equal to 1.
1, 0,
Answer is 101.
1, 10, 101.
Yes, yes. आता बॉरोईंगचं एक्झाम्पल बघूया. 427 minus 248. Okay, now we'll go ahead. We cannot subtract 8 from 7, so we have to make this 7, we have to consider this as 17 and take 1 from this 2, 1 borrow from this 2 and it will be 1. So 17 minus 8, 17 minus 8 जेव्हा आपण करू तेव्हा 9 राहतील. 1 मायनस 4, आता पुन्हा ह्या 1 मधून 4 मायनस होत नाही, मग याला पुन्हा किती कन्सिडर करावं लागतील, याला 11 कन्सिडर करावे लागतील आणि यातला 1 बॉरो घ्यायचा, म्हणजे हे 3 बनले 4चे. मग 11 minus 4 is equal to 7 and 3 minus 2 is equal to 1. So answer is 179. आता समजलं का व्यवस्थित?
Yes.
Good. मग आता आणखी पुढे जाऊयात. बघा आता 4 डिजिटचं पाहूयात. मग या ठिकाणी 4 डिजिटमध्ये काय असतं ते पाहूयात. बघा आता 4 डिजिट तशाच सेम तशाच पद्धतीचं, borrowing without borrowing. Okay, 4283 minus 2172. Okay, आता हा आहे विदाऊट बॉरोईंग, म्हणजे याच्यात आता उसना घ्यायची गरज नाही. वरचा अंक मोठा असतो, खालचा अंक छोटा असतो, त्यावेळेला विदाऊट बॉरोईंग असते. पण खाली जर छोटा असला, मोठा असला आणि वरती जर छोटा असला तर त्यावेळेला मात्र बॉरो घ्यायचा असतो.
1
3 minus 2 is equal to 1, 8 minus 7 is equal to 1, 2 minus 1 is equal to 1, 4 minus 2 is equal to 2.
1 1 1 1 1
म्हणजे किती आले? 2111. आता 4 डिजिटचाच पाहूयात, परंतु बॉरोईंगचा घेऊयात.
100. 2
आता 2523 minus 1824 बघूयात मग. आता या 3 मधून 4 मायनस होत नाहीत, मग या 3ला आपल्याला 13 कन्सिडर करावं लागेल आणि यातला 1 बॉरो घ्यावा लागेल या 2 मधला, म्हणजे इथं 2 चे बनले 1. ओके, आता मग पुढे काय करावं लागेल आणखी, तर जाऊयात पुढे. मग काय करावं लागेल, तर या ठिकाणी 1 13 मधून 4 मायनस करावे लागतील, मग ते बनतात 9. पण आता ह्या 1 मधून 2 मायनस होणार नाही, मग या 1ला पुन्हा कन्सिडर काय करावं लागेल, याला 11 कन्सिडर करावं लागेल आणि याच्यातला 1 बॉरो करावं लागेल, ते बनले 4. ओके, मग 11 मधून आता किती झाले, 2 मायनस केले, ते सुद्धा बनले 9. मग 4 मधून 8 जातात का आता, तर 4 मधून सुद्धा 8 जात नाहीत, तर याला सुद्धा 14 कन्सिडर करा आणि याच्यातला 1 कॅरी करा, 1 बॉरो घ्या, मग ते 1 बनतील. मग 14 minus 8 is equal to 6 आणि 1 minus 1 is equal to 0. Answer is 699. हे झालं 4 डिजिटचं. आज आपण पाहतोय रिव्हिजन, आजच्या दिवस रिव्हिजन पाहतोय आणि ती रिव्हिजन आपण 1 डिजिट पासून ते 6 डिजिट पर्यंत जातोय आणि हे ज्यांना समजलं नाही त्यांच्यासाठी हे पाहतोय डबल एकदा. आता 5 डिजिटची रिव्हिजन एकदा बघा काय आहे. 5 डिजिट नंबर, मग तो 10,000च्या पुढे आणि 99,000 पर्यंतचा असणार आहे. म्हणजे कसा या ठिकाणी बॉरोईंग विदाऊट बॉरोईंग. आता आपण एक विदाऊट बॉरोईंगचं घेऊयात. 99,324, okay, minus 17,121 without बॉरोईंगचा आहे. आता 4 minus 1 is equal to 3, 2 minus 2 is equal to 0, 3 minus 1 is equal to 2, 9 minus 7 is equal to 2, 9 minus 1 is equal to 8.
2
Answer is 82,203.
82,000
200, 203, 23 नाही, काही वाचायचं नाही, व्यवस्थित वाचा.
23.
मी रीड कसं करायचं सांगितलेलं आहे.
82.
आता पुढे 45,242 minus 18,356 हे मायनस करायचं. आता विथ बॉरोईंग आहे, आता बॉरोईंग होणार याच्यामध्ये. मग कसं या ठिकाणी बघा, 2 मधून 6 मायनस होणार नाहीत, याला 12 कन्सिडर करूयात. मग 1 बॉरो करायचा यातला 1. मग आता 12 मधून 6 मायनस करू, उरतील 6. मग आता 3 मधून 5 मायनस करायचे, पण 3 मधून 5 मायनस होणार नाहीत. मग याला पुन्हा 13 कन्सिडर करावं लागेल आणि याला काय करूयात मग आपण याच्यातला 1 बॉरो करूयात. मग 13 मायनस 5, 13 मायनस 5 त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येतं 8 उरतात. मग 1 मायनस 3 होतात का? नाहीत होत. मग याला परत 11 कन्सिडर करावं लागेल आणि याच्यातला 1 बॉरो घ्यावा लागेल. मग हे 4 बनतील 5च्या ऐवजी. मग 11 minus 3 is equal to 8 आणि मग परत 4 मायनस 8, 4 मायनस 8, 4 मधून 8 मायनस होत नाहीत, याला पुन्हा 14 कन्सिडर करावं लागेल आणि याच्यातला 1 कमी करावं लागेल.
8, 8,
मग आता 14 minus 8 is equal to 6, 3 minus 1 is equal to 2.
6,
Answer is 26,886.
6, 2,
Okay,
6, 806.
good. आता त्याच्यानंतर हा भाग समजला का सर्वांना?
Yes.
Good. आता 6 डिजिटचं एकदा पाहूयात आणि मग तुम्हाला सोडवण्यासाठी 20 प्रॉब्लेम्स या ठिकाणी आज देऊयात. उद्या सबट्रॅक्शनचे वर्ड प्रॉब्लेम्स आपण घेणार आहोत, हे लक्षात राहू द्या. सर्वांनी जॉईन होत चला, वेळेवर जॉईन होत चला, कोणी कधीही जॉईन होऊ नका, रेग्युलर जॉईन व्हा तरच तुम्हाला येणार आहे, अदरवाईज येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला मग पुन्हा आणखी पुन्हा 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 हे व्हावं लागतं, त्यासाठी रिव्हिजन इथे एक होते तुमचे. बघा लक्षात घ्या. पुढे आता जातोय आपण 6 8,62,345 minus 2,30,214.
That
Okay, हे विदाउट बॉरोईंग आहे. आता 5 minus 4 is equal to 1, 4 minus 1 is equal to 3, 3 minus 2 is equal to 1, 2 minus 0 is equal to 2, 6 minus 3 is equal to 3, 8 minus 2 is equal to 6.
3, 2, 3,
Okay, या पद्धतीने येईल, म्हणजे 6,32,131.
8,
आता बॉरोईंगचं घेऊयात, 6 डिजिटचं बॉरोईंगचं.
6, 1,130.
Okay, 3,24,567 minus, बघूयात आता बॉरोईंगचं. 7 minus 7 is equal to 0. 6 minus 8, आता 6 मधून 8 मायनस होणार नाही, त्याला 16 कन्सिडर करा आणि याच्यातला 1 कमी करा.
0.
मग 16 minus 8 is equal to 8. 4 minus 4 इथे 0 होतील.
8.
मग 4 minus 3 is equal to 1.
0.
2 minus 8, आता या 2 मधून 8 मायनस होणार नाही, त्याला 12 कन्सिडर करा आणि मग याच्यातला 1 इकडे घ्या. 12 minus 8 is equal to 4 and 2 minus 2 is equal to 0. Answer is 41,080. आता सर्वांना समजलंय?
Yes.
Good. आता मी लगेचच तुम्हाला आता इथे सोडवण्यासाठी एक प्रॉब्लेम देतोय.
Yes.
हा सॉल्व करा आता लगेचच. चला, आणि कुठे करा, लगेच नोटबुकमध्ये लिहून घ्या. तोपर्यंत हे आता लगेच घ्या लिहून, म्हणजे होमवर्क टाकेपर्यंत तुमचा तो प्रॉब्लेम तुम्हाला लिहून घेता येईल. घ्या लिहून हा पटकन.